तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना म्हणाले की हे परिव्राजक हो, ही जीवनाची जी अत्यंतिक अशी दोन टोके आहेत त्याचा कोणत्याही मानवाने अवलंब करू नये. तर ती दोन टोके कोणती? तर एक टोक म्हणजे ज्या गोष्टीचं आकर्षण आपल्याला होत असतं, तर हे आकर्षण केवळ कामतृष्णेमुळेच होत असतं. तर त्यामध्ये सतत डुंबून राहणे किंवा त्याचाच विचार करणे, विषयासक्ती यामध्ये, तर हे हीन दर्जाचा मार्ग आहे, तृप्तीचा मार्ग नाही. तसेच त्याचबरोबर दुसरं टोक जर म्हटलं तर ते म्हणजे तपश्चर्येचं किंवा आत्मक्लेशाचं. तर हे सुद्धा मार्ग, दोन्ही मार्ग अयोग्य आहेत, हे सुद्धा हीन दर्जाचेच मार्ग आहेत असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना सांगतात. आणि जर हे दोन मार्ग, जर हे दोन आत्यंतिक टोके जर टाळायचे असतील तर त्यासाठी एक मध्यम मार्ग आहे आणि त्याच मध्यम मार्गाची मी शिकवण देत असतो असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना म्हणाले.